सलोनी, जसे की आपण पाहतोय, मी सध्या फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय पालखीचा विसावा पॉइंट आहे, त्या ठिकाणी मी आलोय, जे पोलीस स्टेशनच्या अवघ्या शेजारी आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं काहीच वेळामध्ये, काही क्षणामध्ये या ठिकाणी आगमन जे आहे ते होणार आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी मोठ्या आतुरतेने जे नागरिक जमलेले आहेत ते या ठिकाणी मोठा बंदोबस्त जो आहे तो सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासन नागरिकांच्या सेवेसाठी कशा पद्धतीची तैनात जी करण्यात आलेली आहे हे देखील दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपल्या सोबत या ठिकाणी डीसीपी राजकुमार साहेब आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, सालाबादप्रमाणे याही वर्षी काहीच वेळामध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन होत आहे. आपल्या पोलीस स्टेशनच्या अवघ्या शेजारी विसावा पॉइंट आहे. पोलीस प्रशासन अतिशय नागरिकांच्या सेवेसाठी पूर्णपणे सुसज्ज आहे, तैनात करण्यात आलेली आहे. काय सांगाल सर?
अगदी सर्व वारकऱ्यामध्ये उत्साह ओसांडून वाहत असताना आपल्याला दिसतोय. आम्ही सर्व पोलीस बांधव यांच्या सेवेसाठी या ठिकाणी उभे आहोत, सर्वांना सूचना देतोय. अगदी शांततेत चाललेलं आहे आणि नेहमीच्या वेळेपेक्षा 1 ते 1.5 तास अगोदर या ठिकाणी पालखीचं आगमन होते.
सासवडच्या दिवे घाटामध्ये जर पाहिलं तर दिवे घाटाच्या रोडच्या रुंदीकरणाचं काम हे सुरू असल्यामुळे यंदा नागरिकांना दिवे घाटामध्ये फोटोशूट किंवा दर्शन घेता येणार नाही अशी देखील पोलीस प्रशासनाच्या वतीने सूचना जी आहे ते देण्यात आल्या होत्या. नागरिक त्या सगळ्या गोष्टीकडे व्यवस्थित पालन करतील का, त्याबद्दल काय सांगाल?
100% आम्ही घाटमाथ्यावरती जाऊन रील्स बनवणे, फोटो काढणे यासाठी मनाई केलेली आहे आणि नागरिकांनी त्याचं तंतोतंत पालन केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही पुरेसा बंदोबस्त लावलेला आहे, ड्रोन आहेत, CCTV कॅमेरे आहेत. त्यामुळं घाटामध्ये सध्या जे काम झालेलं आहे, पावसाची शक्यता लक्षात धरून नागरिक पूर्णपणे सहकार्य करत आहे.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या शेजारीच संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा विसावा पॉइंट आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या परिसरातील नागरिक तब्बल 1 वर्ष संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनाची मोठ्या आतुरतेने वाट पाहत होते. तो क्षण, तो दिवस मात्र काही वेळामध्ये येऊन ठेपलेला आहे. काही वेळामध्ये या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि या ठिकाणचं आपण दृश्य पाहतोय. पोलीस प्रशासन वारकरी संप्रदायाच्या सेवेसाठी अहोरात्र झटतच आहे, हे देखील आपण दृश्य सातत्याने आपण बातम्यांच्या स्वरूपामध्ये पाहतच आहोत. आणि पोलीस प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीने तैनात जी आहे ते करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगलताई मुडवे आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. ताई, कशा पद्धतीने आजचा हा सगळा सोहळा कव्हर करण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सुसज्ज आहे, काय सांगाल?
CP साहेबांनी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त दिलेला आहे. रस्त्याचं काम चालू आहे, घाटाचं काम चालू आहे, होमगार्ड मोठ्या प्रमाणात दिलेले आहेत. शांततेत पालखी सोहळा शांततेत चालू आहे. थोडी गर्दी आहे ह्या वर्षी नेहमीपेक्षा, पण पाऊस कमी असल्यामुळे अडचण येत नाहीये. रस्त्याचंही काम बऱ्यापैकी झालेलं आहे आणि घाटावरचंही वरती लोक कसे जाणार नाहीत याची आम्ही काळजी घेत आहोत.
नक्की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन या ठिकाणी आपल्या पोलीस स्टेशनच्या अवघ्या शेजारीच विसावा पॉइंट आहे त्या ठिकाणी होणार आहे. प्रत्येक नागरिक मनामध्ये एक संकल्पना घेतो आणि महाराजांना काही ना काही एक साकडं घालण्याचा प्रयत्न करतोय. असं काही पोलीस प्रशासनाच्या वतीने एक सिनियर PI म्हणून काय आपण करणार आहात काय?
आम्ही देवाला एवढीच प्रार्थना करतो की सगळीकडे शांतता होऊ दे, काही लोकांकडनं ज्या चुकीच्या गोष्टी होतात त्या होऊ नये आणि या वारीमध्ये पंढरपूरपर्यंत वारकरी व्यवस्थित शांततेत जावेत, काही घातपाताचा प्रकार होऊ नये किंवा काही अपघात होऊ नये, एवढीच मी देवाला प्रार्थना करेन.
नक्कीच सलून या ठिकाणी आपण पाहतोय पोलीस प्रशासन वारकरी संप्रदायाच्या सेवेसाठी कशा पद्धतीने या परिसरामध्ये सुसज्ज करण्यात आलेली आहे, तैनात करण्यात आलेली आहे. हे दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकतोय. काहीच वेळामध्ये, काही क्षणामध्ये या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनाची वाट या ठिकाणी अनेक या ठिकाणचे ग्रामस्थ नागरिक आहेत ते पाहत आहेत. आपण या ठिकाणी दृश्य पाहू शकताय. आपल्यासोबत यावेळेस उल्हास भाऊ शेवाळे आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत.
अतिशय आनंदी वातावरण आहे, कारण माऊलींची पालखी काय याच वर्षी इथून जात नाहीये. सालाबादाप्रमाणे या ठिकाणी हा उत्सव मोठ्या चांगल्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. पोलीस प्रशासन आणि जे स्थानिक नागरिक आहेत त्यांनी उत्तम असे या ठिकाणी नियोजन लावलेले आहे. विशेषतः पोलीस अधिकाऱ्यांचे या ठिकाणी मी विशेष आभार मानेल. नेहमीच्या पेक्षा यावर्षी 10 पटीने जास्त बंदोबस्त या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि उत्तम असं नियोजन या ठिकाणी होत आहे. प्रत्येक भाविकाला या ठिकाणी दर्शनाचा लाभ होणार आहे, परंतु हा लाभ घेताना कुठलाही या ठिकाणी कोणाला इजा होणार आहे किंवा कोणाचं काय नुकसान होणार आहे याची सुद्धा नक्कीच या ठिकाणी काळजी घेतली जाते आहे.
घाटच्या रुंदीकरणाचं काम हे मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे यंदा सासवडच्या दिवे घाटामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शन नागरिकांना घेता येणार नाही, त्यासाठी पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेली आहे आणि पोलीस प्रशासनाकडून सुद्धा नागरिकांना या संदर्भात विशेष अंमलबजावणी केलेली आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
आता तुम्ही पाहत असाल गावातील जे सगळे नागरिक आहेत त्या प्रत्येकाने आपल्या स्टेटसला आणि फेसबुक स्टोरीला ती जी बातमी आहे ती बातमी प्रत्येकाने आपापल्या मोबाईलवर ठेवलेली आहे. घाटामध्ये चढून कोणाला या ठिकाणी दर्शन किंवा या यात्रेचा आनंद घेता येणार नाहीये, कारण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी घाट दगडफोडीचं काम सुरू आहे, घाट फोडण्याचं काम सुरू आहे. गेल्या एक महिन्यापासून पाहत असाल आपण या ठिकाणी पोलीस कमिशनर साहेब असतील, या ठिकाणचे स्थानिक पोलीस निरीक्षक असतील अथवा जिल्हाधिकारी असतील आणि सर्व प्रशासकीय यंत्रणा आहे. गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी अनेक वेळा त्यांच्या भेटीगाठी झालेल्या आहेत आणि संपूर्णपणे पाऊस जरी झाला तरी सुद्धा व्यवस्थित प्रत्येकाला या ठिकाणी वारीचा आनंद घेता येईल. आणि ही वारी जी आहे म्हणजे विशेषतः माऊलींची जी पालखी आहे ती आपल्या हद्दीतून पुढच्या हद्दीमध्ये मध्ये पुरंदर तालुक्यामध्ये आणि पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये कशी व्यवस्थितरित्या पार सोडता येईल याचं व्यवस्थित असं नियोजन करण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय तर उल्हास भाऊ शेवाळे यांनी सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाने घेतलेला जो काही निर्णय आहे त्या नियमाचा आणि त्या सूचनेचा पूर्णपणे पालन हे नागरिकांच्या माध्यमातून करण्यात यायला पाहिजे, अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी उल्हास भाऊ शेवाळे यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. कॅमेरामॅन अजय सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे, धन्यवाद.